नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक मुद्दा आम्ही वारंवार म्हणजे विशेषतः पश्चिम बंगालची जी निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीमध्ये हिंसाचाराला मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसला. हिंसाचार झाला नाही असं नाही, पण ज्या पद्धतीने तुलनेनं आधीच्यापेक्षा शांततेमध्ये निवडणूक पार पडली होती, पश्चिम बंगाल हे खूप मोठं आव्हान होतं त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीतली गोष्ट. हाच मुद्दा आम्ही ही निवडणूक जाहीर झाल्यापासून अगदी प्रत्येक टप्प्यामधलाही सांगतो आहे. प्रत्येक टप्प्याच्या ज्या मतदानाचे आकडे समोर येतात त्याच्यातून वरचेवर सर्वसामान्य लोकांनी आपल्या लोकशाहीवरती विश्वास कसा दाखवलेला आहे हे सिद्ध होत आहे. आणि हे आम्ही का सांगतो आहोत, निकाल काय लागेल ती पूर्णपणे वेगळी गोष्ट. लोकशाहीचा विजय झाला केव्हा की लोकांनी निर्भयपणे समोर येऊन शांतपणे मतदान केलं आणि हे सगळं आपल्याला प्रत्यक्ष आकड्यातून कळतं. मागच्या वेळेसपेक्षा ह्यावेळेस सहा कोटीपेक्षा जास्त मतदारांची नोंदणी झालेली आहे. त्याच्यामुळे मागचा जो आकडा आहे सहासष्ट पॉईंट काहीतरी पाच सात टक्के मतदानाचा, आणि जर आता सध्या एकूण सगळी सरासरी तिथपर्यंत पोहोचते. या टप्प्यातला जो आकडा निवडणूक आयोगानं आत्ता मी तुमच्यासमोर हा Video करतोय तेव्हा जे अपडेट आलेलं आहे त्या त्यांनी एक ॲप केलेलं आहे आणि ऑनलाईन कोणी चेक करू शकतं, त्याच्यावरती तो आकडा आलेला आहे sixty point forty eight five म्हणजे साडेसहा साठ टक्के एकसष्ट टक्क्याच्या जवळपास. आणि अजून जेव्हा अंतिम आकडा येईल त्याच्यामध्ये एक दीड टक्क्याची वाढ वाढ होईल, म्हणजे साधारणतः बासष्ट त्रेसष्ट टक्केपर्यंतचा हा आकडा जाईल की जो आधीच्या पेक्षा त्याची ज्या टप्प्यात किंवा ह्या मतदारसंघात जी काय म्हणता येईल त्याला टक्केवारी आली होती तिच्या जवळपासच जाणार आहे. म्हणजे मागच्या वेळेस इतकी टक्केवारी जर ह्या वेळेस आली सरासरीची जी आत्तापर्यंत आलेली आहे, त्याचा अर्थ असा होतो की मागच्या वेळेसपेक्षा जास्त लोकांनी, कारण की सहा कोटीच्या जवळपास मतदार वाढलेले आहे. म्हणजे याच्यातून हे सिद्ध होतं, अगदी जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा अठ्ठावन्न एकोणसाठ टक्के इतकं मतदान झालेलं आहे, की तिच्यातला विक्रम येतो. एकूण जर तुम्ही भारताचं चित्र, आता उरलेले दोन टप्पे छोटे आहेत, शंभरच्या जवळपास जागा आता शिल्लक राहिलेल्या आहेत आणि चारशे तेहतीस चौतीसपर्यंत काहीतरी आता एकूण मतदान झालेलं आहे. या सगळ्यातून सगळ्यात पहिले ठसठशीतपणे समोर येणारा निष्कर्ष जो आहे, मी आधी सांगितलं तसं की सर्वसामान्य लोकांनी आपल्या लोकशाहीवरती विश्वास ठेवून मतदान केलेलं आहे. आणि नेमकं तुम्ही तपासून पहा, निवडणूक जाहीर झाल्यापासून विरोधी पक्षांनी ज्या पद्धतीने इंडिया आघाडी केली, मग तिच्या बैठका होईनात, मग ती बोलणी फिसकटली, मग पश्चिम बंगालमध्ये ते सगळा डाव फिसकटला, पश्चिम बंगाल पंजाबमध्ये फिसकटला, केरळमध्ये फिसकटला, आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डी यांनी वेगळं आपली आपली वेगळी चूल मांडली, ओडिशाचे नवीन पटनायक तर वेगळेच आहेत, म्हणजे विरोधी पक्षातलं सांगतोय. त्याच्यानंतर यांनी दुसरं काय सुरू केलेलं होतं की ही निवडणूक मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी नसून मोदी विरुद्ध सर्वसामान्य जनता आहे.
आणि तिसरा एक मुद्दा सुरू केलेला होता की लोकशाही कशी धोक्यामध्ये आलेली किंवा संपलीचे संविधानावरती घाला आलेला आहे, हुकुमशाही आलेली आहे, निवडणुका होणे नाही, तेच तेच पुन्हा पुन्हा. आणि ह्या सगळ्याला तात्विक पातळीवरती आम्ही किती चर्चा करू आमच्यासारखे, इथं ए सी स्टुडिओमध्ये बसायचं आणि तुम्हाला ज्ञान पाजळायचं हे सगळं बाजूला ठेवा. सर्वसामान्य माणसांनी अगदी ज्यांनी आमचे Video पण पाहिलेले नसतील किंवा पाहते नसतील अशा तांड्यावरच्या आदिवासी पाड्यातल्या सर्वसामान्य लोकांनी रांगा लावून मतदान केलेलं आहे. आणि परत एकदा एक सनसनीत थप्पड आपल्यासारख्या शहरी म्हणून घेणाऱ्या सुशिक्षित तथाकथित बुद्धिवाद्यांना मारलेली की आपल्यापेक्षा जास्त मतदान त्यांचं झालेलं आहे. हा वारंवार पुढे आलेला मुद्दा आहे. ज्यांना काही फायदे मिळालेले आहेत लोकशाहीचे, व्यवस्थेचे, इंडिया आणि भारत असे आमचे नेते शरद जोशी जी विभागणी करतात त्याच्यामध्ये इंडियाला सगळे फायदे मिळाले. आजही इंडिया सगळे फायदे लाटतो आणि त्या तुलनेनं तो लोकशाहीला नुसतं बसून शिव्या घालतो आणि प्रत्यक्ष कृती करायची वेळ तेव्हा मतदानच करत नाही. आणि ह्याच्या नेमकं उलट जे सर्वसामान्य लोक आहेत बिचारे, त्यांचे सगळेच हाल आहेत. किमान अगदी गोष्टीसाठी त्यांना झ झगडावं लागतं. आधी गावापर्यंत रस्ता झालेला नाही अशी तक्रार आजही स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये सुद्धा आमच्या गावाला बारमाही रस्ता पाहिजे अशी लोकांची मागणी आज सुद्धा ती आपण पूर्ण करू शकलेलो नाही. नळानं पाणी सगळ्यांपर्यंत पोहोचावं एवढी माफक अपेक्षा अजूनही ते पूर्ण होऊ शकलेलं नाही. आणि ते लोक बिचारे मात्र अगदी तळमळीनं जातात, रांगा लावतात आणि मतदान करतात. सुरेश भटांच्या त्या कवितेमधली ओळ फार अप्रतिम आहे. साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, साध्याच माणसांचा एल्गार येत आहे, आथोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. जे बाकी गप्पा मारतात ना याच्यात सगळे आले शहरी व्यवस्थेतले लोक आणि विशेषतः आता हे जे सगळे इंडिया आघाडीला पाठिंबा देणारे लिब्रांडू विद्वान पत्रकार आहेत, यूट्यूबर आहेत, हे सगळे वारंवार काय भीती घालायला लागलेत, लोकशाही कशी धोक्यामध्ये आहे, लोकशाही कशी संकटात सापडलेली आहे. किंवा आत्ता प्रत्यक्ष जिथं जिथं मतदान झालं मुंबईमध्ये तर इतके वाटेल तसे पोरकट आरोप केले की रांगाच कशा लावाव्या लागल्या होत्या, आमचे नावच कसे गायब केले. अरे तुमची नावं तुम्ही तपासू का नाही शकलात? एक महिन्यापूर्वीपासून ही सगळी यादी ऑनलाईन ठेवलेली आहे, समजा ऑनलाईन नाही सापडली तुम्ही जाऊन शोधू शकता. सर्वसामान्य नागरिकाचं कर्तव्य नाहीये का? खेड्यातली माणसं जाऊन कसं शोधतात? त्यांना तर त्यांच्या गावापासून त्या प्रत्यक्ष मतदान केंद्र जरी जवळ असलं तरी त्यांना ती यादी पाहायचं म्हटलं तर किमान तालुक्याच्या गावाला जावं लागतं. आणि या ठिकाणी आश्चर्याची गोष्ट म्हणजे जे शहरामध्ये आहेत त्यांना हाकेच्या अंतरावरती त्यांचा लोकप्रतिनिधी असतो, कुठल्याही पक्षाचा दुसरा प्रतिनिधी असतो, आमदार खासदार नगरसेवक तर असतोच असतो, कलेक्टर ऑफिस असतं, तिथले अधिकारी कोणीतरी ओळखी पाळखीचा असतो, फोनवरून गोष्टी होऊ शकतात, तथाकथित टेक्नोसावी आहेत, यांच्याकडे इंटरनेटचं कनेक्शन आहे, तरीसुद्धा हे बोंब मारतात आमचं नाव नाही म्हणून.
आणि जी सर्वसामान्य माणसं आहेत त्याला त्याच्या गावापासून चालत कुठेतरी मुख्य रस्त्यावर यावं लागतं, तिथून वाहन पकडून तालुक्याच्या गावी जावं लागतं आणि तेव्हा त्याला कळतं की त्याचं नाव आहे की नाही तपासायचं असेल तर. किती विरोधाभास आहे हा, आणि हे किती या लोकांचं ढोंग आहे लोकशाही मेली म्हणणाऱ्यांचं. ते बिचारे काही म्हणत नाहीयेत, ते अजूनही मतदान करून हे सिद्ध करताय. ज्या काश्मीरच्या नावानं ह्यांनी जगभरात बोंब मारली होती, तीनशे सत्तर हटल्यानंतर खून की नदिया बहेगी असं म्हटलं होतं, तिरंग्याला खांदा द्यायला कोणी मिळणार नाही असे शब्द आहेत घाणेरडे मेहबूबा मुफ्ती यांचे. खरं तर ते एका शब्दासाठी त्यांना काय म्हणता येईल, त्याला वाटेल ती कडक शिक्षा द्यायला पाहिजे होती. आज त्याच काश्मीरमधल्या त्याच सामान्य माणसांनी आपण नेमका कोणाला खांदा दिलेला आहे, तो आपण देशद्रोही या नकारात्मक विचाराला खांदा दिलेला आहे सिद्ध केलेलं आहे. तुम्ही कुठलाही भाग घ्या, किंवा पश्चिम बंगालमध्ये जिथे संदेश खालीसारखं प्रकरण घडलं होतं त्या ठिकाणी लोकांनी भरभरून समोरून उत्साहात मतदान केलेलं आहे. आसामसारखी गोष्ट, पूर्वोत्तर भा ईशान्य भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे मतदान झालेलं आहे ते कशासाठी लक्षात घ्या. ह्या सगळ्यातून आपल्या असं लक्षात येतं ती गोष्ट, सर्वसामान्य म्हणणारी जी माणसं आहेत त्यांच्याकडे शहाणपण आहे, त्यांना लोकशाहीचा अर्थ कळालेला आहे, त्यांना प्रत्यक्ष कृती काय करावी ती कळलेलं आहे, ते बडबड करत बसत नाहीत. त्यांना तोंडानं निर्भय बनव म्हणायची काहीच गरज नसती, ते निर्भय बनून बिचारे मतदान करतायत. आणि इथे तुम्ही जे सगळे ड्रामे करता, जे सगळं तुम्ही आणि इतकं करून पुन्हा शिवाय बोंबा काय मारता की लोकशाही कशी धोक्यामध्ये आलेली. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी सर्वसामान्य लोकांकडूनही ती अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला काल दोन पद्धतीच्या लोकांनी फोन केले. एक कट्टर भाजपवाले, संघवाले, ज्यांचं नाव गळाले की असं काही फोन करतात की भाजपची गरज नाही का, आणि त्यांनी आमचे नाव हे केले नाही, त्यांचा हक्काचा मतदार गेला, भोगा आता. म्हणजे जसं काही फक्त भाजप, संघ, मोदी यांनाच गरज आहे, यांना काहीच गरज नाही. अरे तुम्ही तुमचा जो काही राजकीय पक्ष आहे लोकशाहीमध्ये तुम्ही असं पूर्णपणे स्वतःला वेगळं करू शकत नाही. मी घरी बसून राहणार जसं काही दुसऱ्याच्या कोणाच्या तरी पोरापोरीचं लग्न आहे त्यानं मला आग्रहाचं निमंत्रण द्यावं असं तुमच्या घरी कोणी ही अपेक्षा करता कशाला? तुमची पण जबाबदारी आहे. आणि दुसरीकडून विरोधकांनी आमचे नावं कसे गाळले आणि ठरून ठरून कसं चालू आहे आणि हा मोदीच्या हुकुमशाहीचा कसा परिपाक आहे, म्हणजे दोन्हीही पद्धतीचे हे फोन मी काल स्वतः त्याचा अनुभव घेतला. मोदीच्या बाजूने ज्यांचे नाव कटले ते आरडाओरडी करायला लागलेत आणि मोदीच्या विरोधातले जे होते ते सुद्धा आमची नावं जाणीवपूर्वक कशी गाळली ह्याच्यासाठी आरडाओरडी करायला. वस्तुतः ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्या आपल्या बूथच्या ह्याच्यावरती आपलं नाव आहे की नाही ते तपासणे, त्याच्या मागं लागणे. आपल्या भागातला जो राजकीय कार्यकर्ता त्यातल्या त्यात तुम्हाला असं वाटतं तुमच्या जवळचा आहे, त्याच्याकडे यादी आहे, त्यानं मागून घेतलेली आहे. यावेळेस तर पोलचीट आलेल्या होत्या योगायोगानं आमच्याकडे, ते आमच्या राजकीय कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी, बिचाऱ्यांनी सगळ्यांना फोन केले, सांगितले आणि ह्या शासनाच्या पोलचीट आलेल्या आहेत, पक्षाच्या पोलचीट नाहीत.
आणि ते तुम्ही जर इतकंही तुम्हाला कष्ट करायचं नसेल, तुम्हाला कोणीतरी चावून घास तुमच्या तोंडामध्ये आणून द्यावा इतकंच नाही, तो घास त्यानंच पचवावा आणि त्याचं रक्त करून ते सलाईन आम्हाला लावा, आम्हाला काहीच कष्ट करायचे नाही. उसंतवाणी. एका पाठोपाठ झाले टप्पे पाच, आली नाही आच कशावर. साध्या माणसांनी बजावला हक्क, जग सारे थक्क पाहुनिया. मतदानाचा ना नुसता आकडा, अभिमान कडा उंच उंच. जगा शिकवतो आम्ही लोकशाही, टीका काही बाही व्यर्थ सारी. हुकुमशाहीचे झाले आगमन, शाब्दिक वमन कोणाचे. लोकशाहीवर कोण घेतो शंका, देशद्रोही डंका वाजवितो. साध्या माणसांची कृतीने थप्पड, साध्या माणसांची कृतीने थप्पड, लिब्रांडू खप्पड कांत म्हणे, लिब्रांडू खप्पड कांत म्हणे. हे जे सगळे नकारात्मक विचार करणारे लोक आहेत ना, त्यांना ह्या साध्या माणसांनी बरोबर थप्पड लगावलेली आहे. आमचा लोकशाहीवरती विश्वास आहे, आम्ही रांगा लावून मतदान करतो. आणि आताही चार तारखेला मी वारंवार ह्या मुद्दा मांडत आलेलो आहे. आणि जेव्हा जेव्हा सोशल मीडियामध्ये विशेषतः फेसबुकवरती चर्चा चालतात, ह्या सगळ्या विरोधकांना, म्हणजे जे स्वतःला विरोधक म्हणून घेतात त्यांना मी एक साधे प्रश्न विचारलेला आहे की चार तारखेला जो निकाल येईल तो तुम्हाला मान्य आहे का? आम्हाला मान्य आहे, आम्ही सांगतो. हे आमच्यावरती आरोप करतात, हे मोदी भक्त आहेत, काय म्हणता येईल त्याला, गोदी मीडिया आहे, ठीक आहे. आम्ही असं आत्ता म्हणतो, ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोदींचा पराभव झाला, भाजपला सत्ता मिळाली नाही आणि इंडिया आघाडीची सत्ता आली, तथाकथित राहुल गांधी पंतप्रधान पदाची शपथ घेणार, आम्हाला मंजूर आहे. लोकशाहीनं चार तारखेला हा जो काही निकाल दिला समजा, तर आम्हाला मंजूर आहे, पण उलटा तुम्हाला मंजूर आहे का? जेव्हा केव्हा चारचा निकाल येईल आणि भाजप चारशे पार होईल तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असेल? आम्ही लोकशाहीला तेव्हाही धन्यवाद म्हणून, कारण की आत्ताच म्हणतो आहोत पाच टप्पे पूर्ण झाले आणि सरासरी इतकं मतदानाचा आकडा समोर आलेला आहे, तेव्हाच आम्ही म्हणतोय की लोकशाही जिंकलेली आहे म्हणून. निकाल प्रत्यक्ष काय लागायचं तो राजकीय पक्षांचा लागेल. लोकशाहीनं आपला विजय आत्ताच नोंदवलेला आहे. जे असे नकारात्मक लोक आहेत, जे कुठल्याही म्हणजे विकासाच्या बाजूनं नाही आहेत, हे कुठल्याही सकारात्मक गोष्टीच्या बाजूनं नाही आहेत, ह्यांना विरोधामधली प्रत्यक्ष कुठली कृती पण करायची नाहीये. फक्त ज्याला आपण बोलभांड म्हणतो ना वगैरे, म्हणजे ज्याला कृतीविन वाचाळता व्यर्थ आहे, जे समर्थांनी म्हणले ना, तसे हे सगळे लोक आहेत. ह्यांची कृती काहीच नाहीये, नुसतीच बडबड करायची. सामान्य लोकांनी मात्र कृतीतून आपला लोकशाहीवर विश्वास आहे हे दाखवून दिलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.